नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आता परवा लग्न झालं आणि आज पूजेचा कार्यक्रम आहे. तर काय म्हणता भाऊजी?
काय नाही बघा, आता पूजा झाली, आता या जेवण करायला सगळ्यांना.
हां हां, जरा लेट झालं यायला, काम होतं जरासा, त्याच्यामुळं पूजेचा वगैरे काय व्हिडिओ काढायला जमला नाही, पण आता चालू करा म्हणलं आहे.
हा. हा, चालेल चालेल.
हां, आणि बघतात सगळे, नेहाच्या इकडचे सगळे बघतात व्हिडिओ आहे ना, हां सगळे बघतात ते.
हा.
तर आहे बसले ते, सगळं झालं, ते जागरण गोंधळ वगैरे
हा, सगळं झालं.
ए मेवण्यांचं गिफ्ट दे.
सगळं झाला कार्यक्रम. इकडं काय नाव ताई तुमचं?
माझं अनिता एकतपुरे,
या व्हिडिओ.
अनिता एकतपुरे. हां हो का, सॉरी ताई तुमचं?
नेहाची मम्मी.
खाली बसू आम्ही.
हां चलते.
नेहाची चुलते.
हां
व्हिडिओ काढा, हा व्हिडिओ काढा.
हां, सगळे आहेत.
हे गिफ्ट मेहुण्यांकडून आहे सगळ्या.
हा का,
खोलून बघायचं आता, आताच खोलायचं.
सगळ्या बोला की. नाही, सगळ्या बोला ना.
नाही नाही, आता
सगळ्यांसोबत आहे, सगळ्या बोला.
सगळ्यांसोबत एक व्हिडिओ.
थांब ना.
हा या सगळ्या कोण कोण
बोला ना.
खिचडी भाऊजी खोलून बघायला सांगितले त्यांनी.
बोला मग.
हा बघा खोलून, तर आलेच मी बाहेर.
हा, या बाहेर.
हा चालते, आहेत सगळे बसले ते तिकडे असे छान सगळे आहेत तिकडे. काय म्हणता? हा व्हिडिओ चालू आहे.
होय का?
हा आहेत, चालले बाहेर, जेवण वगैरे पण चालू आहे इथं. मधुरा काय म्हणते मग? हाय, बारकी जाऊबाई आली, काय मग आता मोठ्या जाऊबाई
मग काय आपण करायचं आराम आता.
होय का? मग काय
चला जेवायला सगळ्यांनी.
मला नाही लक्षात आलं.
इकडे पण आहेत सगळे.
मला म्हणलं नाही बाई.
7 वाजता कोण पाहुणे येते ते नाही लक्षात आलं का?
हे अश्विनी जेवायला
बाय हाय इकडं.
हा थांबा थांबा, अहो थांबा आत्या, जेवायचंय की.
हा थांबा, नाव सांगा हो.
7 वाजता यावं लागतं त्याला इथं, ती काढायला 7 वाजता यावं लागतं.
पाहुणे आल्या नव्हत्या 7 वाजता.
पाहुणं कधी आल्यात?
पाहुणे आता आली ती, पण काम करू लागायला नको यायला.
सासूबाई सासूबाई खवळतात बघा बरं.
सर माग सासूबाई.
हो का?
सासूबाई लागले कवळायला आमच्या. असू द्या, आलो आम्ही त्यांना जेवाय घेऊन.
नाव सांगा ताई तुमचं.
अश्विनी रामचंद्र एकतपुरे.
हा आणि ताई तुमचं?
माया सुरेश राऊत, अकलूज राहणार.
हा आणि ताई?
शीतल बाळासाहेब नाळे.
हा यांचा पण चॅनल आहे युट्यूबला, काय नाव आहे चॅनल?
गृहिणी स्पेशल सर्व काही आणि शीतल फॅशन डिझायनर.
हा त्यांचा ह्याला पण इंस्टाग्रामला पण.
इंस्टाग्रामला शीतल नाळे.
हा छान आयडी आहे. आम्ही आमची आत्ताच ओळख झाली, म्हणजे त्यावेळेला तुमचा व्हिडिओ वगैरे बघितला लग्नाचा ह्याचा, छान वाटलं.
त्यांचं सगळे ब्लाऊजचं म्हणजे ज्या कशा डिझाईनचे ब्लाऊज शिवतात त्याचं सगळं हे आहे.
हा हा ताई तुमचं नाव?
अरुणा लहू एकतपुरे. सगळे पाहुणेच.
तर आहेत सगळे पाहुणे इथं.
मम्मी चल की एक मिनिट
ए चले मम्मी जेवायला, ही तिची मुलगी आहे. हो.
हा थांब बाळा, थांब.
चल की लवकर एक मिनिट.
गिफ्ट खोलले का?
हा.
खोला खोला.
आता हे ओपन करायला चाललं.
अरे बापरे, खोला.
कागद कागद.
हिची.
बाबा हे दिले.
दगड आहे.
काय झालं?
अजून काय आहे का? दगड दिले.
गिफ्ट हुडकायचं चाललंय का? नाही, गिफ्ट नाही.
दगड दिले.
आहे आहे, काहीतरी आहे.
नाही, ह्याच्यात पण काहीतरी वेगळंच आहे.
बॉक्स आहे.
फुटन फुटन.
काय कुठं बॉक्स? बोला आता.
होय काय अश्विनी?
हा, एकच मिनिट हा.
दगड नाही आता यात.
मोकळंच आहे ते.
असू दे आता काय.
केवढ्या अपेक्षेने बोलत होता. चेष्टा केली पाहिजे महिलांनी, आहे का नाही?
हम्म.
खोला खोला.
बोला, बोला, बोला. कागदाने एवढे पैसे घालत तर गिफ्ट आला असतं का? पॅकिंग पेपरला एवढं काय खर्च करायचं? हे गिफ्ट चांगलं असतं तर झालं.
गिफ्टाची मजा चालली पण सुदर्शनची. हो हो हो. नेमकं बॉक्सात काय आहे का नाही?
नाही, काय
नाही आहे.
आहे आहे, थांब थांब थांब. आहे आहे.
अरे बाप,
बॉक्स संपला होता बघा.
बॉक्स लय मोठा आहे पण गिफ्ट छोट दिसतंय.
हे अजून गिफ्ट. बा, अजून एक बॉक्स आहे.
अजून एक बॉक्स आहे.
काही नाही ह्याच्यात.
काय नाही ना?
नाही, आहे काहीतरी आहे.
काय नाही, उघडायच्या अगोदरच.
उघड उघड आधी.
अरे बापरे.
गिफ्टाची कमाल.
गाडी पेटी का नाही का?
त्या दीदीलाच माहिती नेमकं तिने काय केलं.
एखादं मागायचं गिफ्ट असेल, भिऊ नका, अंगठी बिंगटी असेल.
हा. काढा, काढा,
ह्यो तर लय लांब गेला.
अरे नाही, भारी गिफ्टात काय असेल बघ.
अरे वा, काय बघा.
अरे वा वा, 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 मस्त मस्त.
चॉकलेट, अरे बापरे.
येणार नाही कोणाला हे धर तुला. हे मला
ते पण इमली झटका आहे.
नको, मग झटका नको. उपवास येतात नंतर खातो, ठेव.
नाही, थांबा.
खूप मोठं गिफ्ट
अजून एक आहे गिफ्ट.
हो का, हे हे आले दोन चॉकलेट दिले त्यांनी.
निघाला आहे ना.
थांबा थांबा थांबा, नाही नाही, आता नाही, थांबा.
थांबा थांबा, अजून.
मेन गिफ्ट राहिलं आहे.
हम्म.
तुमच्यासाठी ते.
खोला.
खोला आता.
आता नाही बॉक्स खोला आता.
कप आहेत, कप कप.
अरे बापरे.
म्हणजे झालं, चहा पिऊनच हे झालं.
वाव, किती छान. छान छान छान, किती छान.
बघू बघू कसं फोटो काढलाय, चला.
अगं मम्मी, चालू तर केलं. एवढे मोठे बॉक्स कप निघलं होय दोन. नाही.
नाही नाही, चॉकलेट होते दोन.
फोटो छान बसवले.
त्यात काय नव्हतं, त्या दोघंही निघलं.
मधुरा बघायला आली.
तुला काय वाटलं?
सगळे आहेत.
मी म्हणलं लय मोठं काय.
जेवायला बसलोय. जेवायला मेनू गुलाबजाम आहे, पनीरची भाजी आहे, पुलाव राईस आहे, पापड आहे, मटकी या. मग दाखवाय नको तुम्ही काय केले जेवाय? ती पुरी आहे. आता जेवायला छान केलंय. आणि ते कसं होतं, आचार्यांकडे उगता स्वयंपाक होता, ती सुनांना काय त्रास नव्हता, हाय का नाही?
सुनांना आराम नको का बाई?
आमच्या सासूबाई आहेत, ह्या झालं, ह्या झालं.
आमच्या आत्या जेवून गेल्या.
बसलोय जेवायला असं. मी आहे इकडे, लतिका ताई आहेत आमच्या, इकडे आजी आहेत. काय म्हणता आजी? काय तर म्हणा की जेवण छान झालंय काय?
जेवण छान झाले.
हा, छान झालंय जेवण. या सगळ्यांनी जेवायला. छान झाली पूजा वगैरे आहे ना ताई? छान झाली. बाय, काय म्हणते मग? गुलाबजाम खाऊन बघ कसं लागतंय ते.
काय नाही आता. बरं, एक घास तूच म्हणते म्हणल्यानंतर खाऊनच बघते आता. हो का, एकदम भारी, लय गोड झालंय.
हा, असू द्या. या सगळ्यांनी जेवण करा. बाय सगळ्यांना.